चलो भाई, फिर गिर गए तो उनके।
मी मुख्याधिकारी विशाखा शेळके, नगर परिषद गडचांदूर. आज सार्वत्रिक निवडणूक 2019-20 नगर परिषदेची आज मतदान आहे. आम्ही हा एक इव्हेंट उत्सव म्हणून साजरा करतोय, उत्सव लोकशाहीचा. जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करावे व आपल्या शहराचा विकास घडवण्यासाठी जे आपण लोकप्रतिनिधी निवडून देतोय, योग्य लोकप्रतिनिधी निवडून द्यावे व त्यांच्या योगे गावाचा विकास व्हावा, शहराचा विकास व्हावा व त्या दृष्टीने शहरातील जास्तीत जास्त नागरिक मतदानासाठी यावेत म्हणून आम्ही मतदारांना आकर्षित करण्यासाठी एक आदर्श केंद्र स्थापन केलेले आहेत. त्याची सुरुवात आम्ही 2 महिन्यापासूनच केली. मतदारांना जेव्हा आमचा इलेक्शन प्रोग्राम जाहीर झाला तेव्हापासूनच आम्ही मतदारांना जागृत व्हावे म्हणून आकाशात एअर बलून सोडला, ज्याद्वारे शहरातील प्रत्येक नागरिकाला दिसावं की 9 तारखेला निवडणूक आहे. तसेच आम्ही शहरामध्ये ठिकठिकाणी गाडी फिरवली. आमच्या घंटा गाड्यांद्वारे देखील आम्ही प्रचार केला. तसेच गावात विविध बॅनर लावले, तर ज्या योगे मतदार जास्तीत जास्त जागरूक झाला पाहिजे व त्यांनी जास्तीत जास्त मतदान केले पाहिजे. या सर्व कामासाठी माझे ऑफिसमधील सर्व इंजिनियर्स, माझा सर्व लिपिक वर्ग यांनी अतिशय कठोर मेहनत केलेली आहे आणि त्याचं फळ आज आम्हाला दिसतंय. आज आम्ही ही महात्मा फुले विद्यालय हे आदर्श केंद्र म्हणून आम्ही ठरवलं आदर्श केंद्र बनवायचं. त्यासाठी आम्ही मतदानाची सुरुवात शास्त्रीय संगीताने मतदारांचं स्वागत केलं. तसेच हळदी कुंकू, महिला वर्गाचे हळदी कुंकू लावून स्वागत केले व एक गुलाबाचे झाड देऊन सर्व मतदारांचे स्वागत केले. तसेच प्रत्येक बूथवर गडचांदूर शहरात एकूण 31 केंद्र आहे आणि 8 शाळा आहेत. प्रत्येक शाळावर आमच्या प्रत्येक कर्मचाऱ्यांनी मतदारांचे गुलाब पुष्प देऊन व तसेच सेल्फी झोनसुद्धा आम्ही ठेवलेला आहे व त्याद्वारे आम्ही मतदारांचे स्वागत केले आहे. मला सर्व मतदारांना, गडचांदूर शहरातील नागरिकांना हेच म्हणायचं आहे की जास्तीत जास्त मतदान करा व आपल्या शहराचा विकास व्हावा यासाठी योग्य प्रतिनिधी निवडून द्या. धन्यवाद.